नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे, भावांची पापे बहिणीच्या नावे खपवली, त्याला मी क्वेश्चन मार्क दिलाय. आता तुमच्या मनामध्ये नेहमीप्रमाणे जर प्रश्न निर्माण होत असेल की मी असं का म्हणतोय, कोणते भाऊ, कोणती बहीण आणि कोणती पापे त्यांनी बहिणीच्या आड लपवली किंवा तिला आपण खपवली असं म्हणू की गाडून टाकली असं म्हणू. आणि मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला संपूर्ण बघायचा आहे आणि वेळ न दवडता चला बघूया की मी असं का म्हणतोय की भावांची पापे बहिणीच्या नावे खपवली आणि त्याला मी क्वेश्चन मार्क दिलाय. मित्रांनो, झालंय असं की पंधराव्या विधानसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस या डिक्लेअर झाल्या आणि या निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर त्याचं मतदान जे आहे ते बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झालं. आणि हे मतदान झाल्यानंतर ते मतदानाचं जे रिझल्ट आहे किंवा त्याचा जो निकाल आहे हा निकाल शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला लागला. आणि निकाल बघितल्यानंतर किंवा निकाल लागल्यानंतर जे चित्र समोर आलं किंवा जो रिझल्ट आपल्यासमोर आला, जो आपण मी तुम्हाला दाखवतोय तो बघितला तर महाराष्ट्रामधल्या ये महायुतीची मंडळी सोडून किंवा महायुतीमध्ये असणारी काही मंडळी असतील ते सुद्धा धरून हा निकाल बऱ्याचशा लोकांना मान्य नाही. त्यातल्या एका पक्षाचा एक माणूस काय म्हणतोय बघा,
खुशी जताई है, क्या कहेंगे?
नाही, पेढे वाटा. महाराष्ट्र कमजोर होतोय, पेढे वाटा, पेढे. बरं का, महाराष्ट्रावर हल्ले होत आहेत, पेढे वाटा. अरे बेशरम लोक आहात तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
बरोबर आहे की हा निकाल मान्यच नाहीये. याचं कारण असं झालंय की हा निकाल जर बघितला तर पूर्णपणे एकतर्फी किंवा वनवे ज्याला आपण म्हणूया त्या पद्धतीचा निकाल दिसतो. आणि असा निकाल जो लागला किंवा हा निकाल लावला गेला असं म्हणलं तर वावगं ठरू नये, कारण तो निकाल पूर्णपणे एकतर्फी आहे. आणि मग हा निकाल जर एकतर्फी असेल तर तो निकाल कशाच्यामुळं किंवा जनतेला ते पचनीच पडत नाही असं मला दिसतंय. कारण ह्या निकालामुळं महाराष्ट्रातीलच नव्हे तर तमाम देशातील असेल किंवा जी मंडळी यावर अगदी डोळे उघडे ठेवून बघतायत त्यांना हा निकाल मान्य होत नाहीये.
आणि तो का मान्य होत नाहीये? कारण जे सरकार सध्या या महाराष्ट्रामध्ये काम करते ते जर बघितलं तर त्या सरकारने असे कोणते दिवे लावले, अशी कोणती योजना जनतेच्या हिताच्या त्यांनी आणल्या, अशी कोणती उपाययोजना या महाराष्ट्रामध्ये केली की जी अगोदर नव्हती, अशा कोणत्या गोष्टी त्यांनी या महाराष्ट्रामध्ये निर्माण केल्या, तयार केल्या की ज्यामुळं हा रिझल्ट किंवा हा निकाल लागला. याचं कोडं मात्र ज्येष्ठ असेल, श्रेष्ठ असेल, तरुण असेल, वयस्कर असेल की जो जाणकार आहे त्याला हा निकाल मान्य नाही आणि मान्य होतच नाहीये. आणि मग जर असं असेल तर मग असं वाटतं की हे जे काही मंडळी आहेत, म्हणजे महायुतीचं जे सरकार या महाराष्ट्रामध्ये काम करते त्या महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये असलेली मंडळी, मग ते देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, या मंडळींच्या कामाचा लेखाजोखा जर बघितला आणि यांनी जो काही लेखाजोखा मांडला लोकांसमोर तो जरी बघितला तर यांच्या पद्धतीनं यांनी लोकांसमोर जाण्याचा प्रयत्न केला. परंतु आपल्याला माहितीच आहे की यांची जी रणनीती आहे, यांची जी राजनीती आहे ती तोडाफोडीची राजनीती आणि हे तोडफोड करून एकत्र आलेली मंडळी म्हणजे दुसऱ्यांची घरं मोडून एका जागेवर आलेली ही तीनही मंडळी एका जागी संसार करत असताना आत्ता पंधराव्या विधानसभेचा निकाल त्यांनी एकतर्फी त्यांच्या बाजूने लावून घेतला आणि तो लावून घेत असताना त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र हा प्रगतीपथावर जातोय, महाराष्ट्राचा विकास होतोय आणि आम्ही तिघजण जे एकत्र आलोय, म्हणजे दुसऱ्या पक्षातून इथं जे एकत्र आलोय तो या महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी एकत्र आलोय. पण मित्रांनो, असं दिसतच नाहीये, महाराष्ट्राचा विकास नाही तर महाराष्ट्र भकास करायला ही तीनही मंडळी सज्ज झाली आहेत असंच दिसतंय. परंतु महाराष्ट्राच्या नावावर यांच्या मागे असलेली ईडी असेल, सीबीआय असेल किंवा ईडी सीबीआयचा ससेमिरा असेल, तो वाचवण्यासाठी ही मंडळी आपली कातडी वाचवण्यासाठी या भारतीय जनता पार्टीच्या गोठामध्ये जाऊन बसली आहेत आणि ते स्वतःचा विकास करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत, स्वतःचा बचाव करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत, परंतु ते महाराष्ट्राच्या विकासाच्या गप्पा मारतायत. आणि आज जर महाराष्ट्राचा विकास म्हटलं तर महाराष्ट्र जो मागे होता तो आज तसा नाहीये. विकास म्हणजे फक्त आणि फक्त रस्ते बांधणं, आणि रस्त्याच्या नावाखाली म्हणजे एक गोष्ट करायची आणि दहा गोष्टी लपवून ठेवायच्या, असा यांचा विकास चाललाय का? आणि त्यामध्ये प्रामुख्याने या मंडळींनी रणनीती आखून, प्लॅन करून या महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायचं जे जे काम केलंय ते मात्र वाखणण्यासारखं आहे. मित्रांनो, तुम्हाला उदाहरण देतो. चोरांना जर चोरी करायची असेल तर ते प्लॅन करत असतात, अतिशय व्यवस्थितरित्या प्लॅन करत असतात आणि ती चोरी केलेली लोकांना सुद्धा कळू नये अशी त्यांची ती विचार असतो. आणि तो विचार जर बघितला, ती चोरी लोकांना कळताच कामा नये. म्हणजे एखाद्या माणसाचा खिसा कापायचा असेल तर त्याचा खिसा कापत असताना त्याच्याच गळ्यामध्ये हात घालणार किंवा तुझाच जोडीदार आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि खाली मात्र त्याचा खिसा कापला जातो. त्याला वाटतं आपलाच माणूस होता आणि तो असा का करेल, परंतु आपल्याच माणसाने आपला खिसा कापलेला असतो किंवा त्याला आपण असं म्हणतो की केसाने गळा कापला. अशा पद्धतीनं या मंडळींनी व्यूहरचना केलेली दिसते. आणि ती कशी, ते महाराष्ट्रामध्ये जसं यांच्या सरकारमध्ये आलेली माणसं म्हणजे दुसऱ्या पक्षामधून आलेली माणसं आल्यानंतर जे काही असंतोष या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला तो जर बघितला तर याला काहीतरी आता वेगळं चित्र निर्माण करावं लागेल, परंतु तोपर्यंत यांच्या लक्षात येत नव्हतं. आणि मित्रांनो, अठरावे लोकसभा देशाच्या लोकसभेचं इलेक्शन किंवा ज्याला अठरावी लोकसभा दोन हजार चोवीसला पार पडली आणि या अठराव्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जसं महाराष्ट्रामध्ये एप्रिल आणि जूनमध्ये एप्रिल मे मध्ये इलेक्शन झालं आणि हे बघितलं तर मग असं लक्षात येतं की जो रिझल्ट लागला तो रिझल्ट जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये असलेल्या अठ्ठेचाळीस जागेपैकी या महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या. मग त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, त्यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी आहे. आणि इकडं जर बघितलं तर शरद पवारांचा राष्ट्रवादी आहे, काँग्रेस पक्ष आहे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, यांना एकतीस जागा मिळाल्यात. म्हणजे पंचेचाळीस प्लसचा नारा देणारी ही मंडळी सतरा जागेवर येऊन ठेपली. आणि इकडं मात्र काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शरद उद्धव ठाकरेंचा शिवसेना असेल यांना कमी जागा मिळतील असा अंदाज असताना मात्र त्यांना भरभरून यश मिळालं. आणि ते कुणी दिलंय? तर याच महाराष्ट्रामध्ये असलेल्या जनतेनं दिलंय.
आणि मित्रांनो, ते बघितल्यानंतर मात्र यांच्या पायाची वाळू सरकते, म्हणजे हे महायुतीचं जे सरकार आहे याच्या पायाखालची वाळू सरकते. आणि मग यांनी रणनीती आखायला चालू केलं आणि रणनीती अशी आखली की साठ वर्षावरील लोकांना एस टीचा प्रवास फ्री ऑफ कॉस्ट केला. दुसरी योजना आणली, ज्या महिला असतील त्यांना एस टीच्या प्रवासामध्ये हाफ तिकीट किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास चालू केला. हे कमी पडतं की काय म्हणून विद्यार्थी जे शाळा विद्यार्थी जी आहेत त्या विद्यार्थी म्हणजे जे दहावी असतील, बारावी असेल, ग्रॅज्युएट असतील, इंजिनियर असतील, यांना सहा हजार, आठ हजार, बारा हजार रुपये देण्याची घोषणा केली. एवढंच की काय, परंतु त्यानंतर यांच्या लक्षात आलं की शेजारच्या राज्यामध्ये असलेली योजना म्हणजे जी लाडकी बहीण योजना आहे ती लाडकी बहीण योजना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणली पाहिजे. कारण काय की महाराष्ट्र अगोदरच महागाईच्या भस्मासुराने होरपळत असताना कुठेतरी थोडी फुंकर घालावी आणि ही फुंकर घालून आपल्याकडे या लाडक्या बहिणी किंवा महाराष्ट्रातील जनता वळवावी या उद्देशानं यांनी ही लाडकी बहीण योजना आणली. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त आपल्याकडे असणारा शेतकरी वर्ग आहे, या शेतकरी वर्गाला भीक घालण्याचं काम सुद्धा यांनी केलं.
अकाउंट मध्ये तुमच्या बघा दोन हजार रुपये आलेत का बघा, जरा मोबाईलवर बघा, आले काय बघा. हे सरकारचं काम.
आणि ते म्हणजे हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकणं, दोन हजार रुपयाची दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकणं आणि इकडे मात्र त्यांच्याच शेतीमालाला भाव ढासळवणं किंवा त्यांच्या मालाला भाव न देणं हे सुद्धा यांनी काम केलेलं आहे. आणि हे बघितल्यानंतर यांच्या लक्षात आलं की आता मात्र ही योजना जर आपण आणली की ज्या बहिणीचं ज्या योजनेला यांनी गोंडस नाव काय दिलंय ऐका,
लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
ऐकलीत, ही योजना त्यांनी आणली. आणि मग ही योजना आणल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की काहीही झालं तरी योजना जी आहे लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली. आणि मग या योजनेमध्ये अटी शर्ती, कुठलीही योजना असेल तर त्याचे फॉर्म भरावे लागतात, त्याच्या अटी शर्ती असतात, उत्पन्नाची अट असते, मर्यादा असते. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर मित्रांनो यांच्याकडे वेळ कमी येत होता, कारण लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर लोकसभेमध्ये दाणून पराभव झाल्यानंतर इकडे मात्र पंधरावी जी काही आपली विधानसभा येते दोन हजार चोवीसची, यामध्ये आपल्याला घवघवीत यश आणायचं असेल तर आपली सर्व पाप, महागाईचं पाप असेल, उद्योगधंदे या महाराष्ट्रातून दुसऱ्या राज्यामध्ये पाठवायचं काम असेल किंवा भ्रष्टाचाराने बर्बरीत झालेल्या या नेते मंडळींना जर स्वच्छ पाण्याने धुतल्यासारखं व्हायचं असेल तर अशा योजना काहीतरी आणून महाराष्ट्रातल्या लोकांसमोर ठेवाव्या लागतील या उद्देशानं त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. मग पंधराशे रुपये, सतराशे रुपये, एकवीसशे रुपये अशा वल्गना केल्या आणि घाईघाईने कुठल्याही पद्धतीचा विचार न करता त्यांचे फॉर्म असोत नसोत किंवा ऑनलाईन फॉर्म भरलेत काही लोकांनी, त्याच्यामध्येही बराच गोंधळ घातलाय. परंतु यांना काहीही झालं तरी पंधराव्या विधानसभेला आपल्याला भरभरून यश हवं म्हणून यांनी जसे फॉर्म येतील त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील नसतील त्या न बघता बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर हे पंधराशे रुपये टाकायचा प्रयत्न केला.
योजना ही काढली इतकी म्हणजे महत्वाची आहे का, खूप छान अशी योजना सरांनी काढली आहे. माझ्या नातीचे मी तीन हजार रुपये ते आणि दोन हजार रुपये माझे करून असे करून मी माझ्या मुला नातीची शाळेची फी भरली.
त्या दोनशे रुपयाची
लाडक्या बहिणीचे तीन हजार आले बा, तीन हजार आले बा, तीन हजार आले, तीन हजार, तीन हजार, तीन हजार आले, तीन.
वाढ केली. म्हणजे त्यांना कुठल्याही पद्धतीनं सरकारी तिजोरीतला पैसा हा तिकडे वाटायचाच होता आणि
बाप ते भांडणं पाहिजे पैसे.
सहानुभूती मिळवून आपल्याला मतदान घ्यायचंच होतं. कारण जर लोकसभेसारखी यांची अवस्था झाली तर सरकार नक्की जाणार असं यांना मनोमनी वाटत होतं. आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती मित्रांनो. आणि मग यांच्या प्लॅननुसार या लाडक्या बहिणी सुद्धा त्यामध्ये फसल्या. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सभेमध्ये जर बघितलं तर गवगवा फक्त लाडक्या बहिणींचा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना हे केलं आणि या मंडळींना मात्र संभ्रमित केलं. त्यांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा पाठवले. म्हणजे इलेक्शनमध्ये जो पैसा त्यांना द्यायचा होता हजार रुपये, पाचशे रुपये, दोन हजार रुपये, तो त्यांनी अगदी कायदेशीरपणे सरकारी तिजोरीतला पैसा या मंडळींना वाटला आणि ती मतं मिळवण्याचा प्रयत्न केला आणि तो मिळेल की नाही याची सुद्धा यांना शंका होती होती की नाही आणि खरंच त्यांनी मतं दिलीत का? मित्रांनो, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांना एक प्रतिक्रिया विचारली तर ते काय म्हणतायत?
ऐका,
काय प्रतिक्रिया द्याल?
आनंद आहे, मी प्रतिक्रिया दिली आहे, मला फार आनंद आहे. सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे, त्यांच्यामुळे मी निवडून आलोय.
लाडकी बहीण योजना निर्णायक ठरली.
सगळंच निर्णायक ठरलं.
ऐकलं? ते सरळ सांगतायत की मला जे निवडून आणले ते माझ्या कार्यकर्त्यांनी आणले. म्हणजे त्या दुजोरा देतायत तो कुठे, तर लाडक्या बहिणीला दुजोरा देतायत. ते असं स्पष्ट म्हणत नाहीत की हा लाडक्या बहिणी निवडून आणले. म्हणजे इथे काहीतरी गडबड आहे, लक्षात घ्या. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्ट यांच्यावर एवढा झालेला नाही, परंतु इलेक्शनच्या अगोदर किंवा निवडणुकीच्या अगोदर यांनी एवढा मोठा गवगवा केला आणि सतत बंबार्डिंग या लाडक्या बहिणींवर केलं की तुम्ही खरंच आमच्या लाडक्या बहिणी आहात आणि ही योजना आम्ही तुम्हाला देणारच आहोत, ती बंदही होणार नाही. विरोधी पक्ष म्हणत होता बंद होईल, पण त्यांनी सांगितलं बंदही होणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, लोकसभा जी झाली त्या लोकसभे अठरावी लोकसभा झाली, यामध्ये दाणावून पराभव झाल्यानंतर यां-, यांच्याकडे जो काही पाच सहा महिन्याचा पिरियड, पाच महिन्याचा पिरियड मिळाला, त्यामध्ये या लाडक्या बहिणींच्या खात्यावर यांनी पैसे टाकायला सुरुवात केली आणि तेही फॉर्म आहे ओके की नाही हे न बघता, कारण इलेक्शन झालं, रिझल्ट आल्यानंतर ते त्या फॉर्ममध्ये त्रुटी काढतील आणि मग पुन्हा त्यामधले पैसे जर तो फॉर्म ओके नसेल, त्या अटी ती लाडकी बहीण पूर्ण करू शकत नसेल तर ते पैसे हे वळवून सुद्धा घेतील. कारण प्रत्येक लाडक्या बहिणीचं जे खातं आहे हे खातं तिच्या आधार कार्डला लिंक आहे, तिच्या पॅन कार्डला लिंक आहे, त्यामुळं ह्या खात्यामध्ये जर पैसे गेले असतील चुकीच्या पद्धतीनं तर आता इलेक्शन झालेलं आहे, ही मंडळी ते पैसे सुद्धा पुन्हा काढून घेतील आणि त्यांच्या खात्याकडं यांचं लक्ष असेल. हे होणार का? तर शंभर टक्के होणार, तुम्हाला सांगतो. कारण ज्या इलेक्शनच्या अगोदर किंवा निवडणुकीच्या अगोदर यांना वेळ नव्हता आणि यांना कोणत्याही पद्धतीमध्ये पैसे द्यायचेच होते, परंतु जर आता ती योजना पुढे ठे-, चालू ठेवायची असेल तर सरकारी तिजोरीवर बोजा येणार आहे. म्हणून ज्यांचे फॉर्म ओके नाहीत, ज्यांच्या खात्यामध्ये किंवा ज्या मंडळींनी, ज्या लाडक्या बहिणींनी ज्या त्रुटी आहेत त्यांच्या फॉर्ममध्ये किंवा ज्या कंडिशन होत्या, अटी होत्या, शर्ती होत्या त्या पूर्ण केल्या नाहीत, त्यांचे पैसे मात्र यांनी परत रिटर्न बँकेमधून काढून नाही घेतले तर वावगं ठरू नये. मित्रांनो, हे शंभर टक्के होणार आहे. परंतु हे बघितल्यानंतर मला असं वाटतं की ह्यांनी जो काही घोटाळा केला या महाराष्ट्रामध्ये, आणि हा घोटाळा जर बघितला तर कोणत्याही पद्धतीमध्ये की महाराष्ट्रामध्ये आज एवढी चांगली परिस्थिती नाहीये. महाराष्ट्रावर जर कर्ज बघितलं तर कर्ज या महाराष्ट्रावर दोन हजार चोवीस पर्यंत सात लाख ब्याण्णव हजार नऊशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज झालंय.
महाराष्ट्रामध्ये असलेला तेरा कोटी जनता जी आहे या प्रत्येकाच्या डोक्यावर कर्ज आहे. हे कर्ज करून ठेवतायत आणि ते कर्जही अशा पद्धतीनं किंवा सत्तेची लालच एवढी मोठी आहे यांच्याकडे यांना की काहीही झालं तरी सत्ता मिळाली पाहिजे, मग कर्जाचा डोंगर कितीही वाढत गेला तरी चालेल, यांना त्याचं देणं घेणं नाही. जसे हे चेले ज्या शिष्य ज्या गुरुचे हे चेले आहेत ते गुरु केंद्रामध्ये बसलेत आणि केंद्रामध्ये जर मित्रांनो आज दोन हजार चोवीसला या भारत देशावर कर्ज जर बघितलं तर एकशे एकसष्ट लाख कोटीचं कर्ज आहे. ही आकडेवारी मी नाहीये, गुगलची आकडेवारी तुम्हाला सांगतोय. एकशे एकसष्ट लाख कोटीचं कर्ज आहे. म्हणजे मनमोहन सिंगांच्या सरकारमध्ये एकूण चौदाला दोन हजार चौदाला जे होतं त्याच्या एकशे ब्याण्णव पट कर्ज या मोदी सरकारच्या काळामध्ये वाढले. म्हणजे जसे गुरु तसे चेले किंवा जसा शिष्य तसा गुरु असा सगळं या सध्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चित्र निर्माण झाले. आणि या मंडळी जे काही आविर्भावाने सांगतायत की आम्हाला लाडक्या बहिणींनी वाचवलं आणि आता त्यालाच री ओढून पुढं मुख्यमंत्र्यांनी तर कालच मंत्रालयामध्ये लाडक्या
लाडक्या बहिणींनी या राज्यामध्ये इतिहास घडवलेला आहे.
बहिणी आल्यात आणि आमचे एकनाथ शिंदे हेच आमचे बंधू आहेत किंवा हेच आमचे लाडके भाऊ आहेत, यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केले किंवा आम्ही लाडक्या बहिणी त्यांच्या आहोत, त्यामुळं पुन्हा अशा योजना चालू ठेवण्यासाठी एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री पाहिजेत. तिकडं भारतीय जनता पार्टी म्हणतोय आमचे जास्त लोक निवडून आलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी काही आत्ता पंधरावी विधानसभा आहे यामध्ये मुख्यमंत्री कोण होणार, कारण भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे. एकशे तीस जागा त्यांच्या आहे आणि दो तिन्ही पक्षाच्या म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल आणि अजितदादांचा राष्ट्रवादी या तिन्हींच्या मिळून दोनशे तीस जागा दाखवत आहे. इकडं जर बघितलं तर हे तीनही पक्ष जे आहेत, शरद पवारांचा राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि काँग्रेस पक्ष यांच्या ज्या तिन्हीच्या बेरीज जर बघितली तर मित्रांनो दयनीय अवस्था आहे. म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये की ज्या पक्षाने विरोधी पक्षाचा दावा करावा ही सुद्धा अवस्था आज ह्या तीनही पक्षाची ठेवली नाही. एवढं प्लॅनिंग करून, एवढी स्ट्रॅटेजी करून ह्या महायुतीच्या मंडळींनी महाविकास आघाडी सरकारवरती कुरघोडी केली आणि अशा पद्धतीने यांना दयनीय अवस्थेमध्ये आणून ठेवलंय की विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून एकाही पक्षाची वर्णी त्या ठिकाणी लागू शकत नाही.
कारण तेवढं त्यांचं संख्याबळच होत नाहीये. आणि ही जर परिस्थिती बघितली तर मग मनात असा प्रश्न निर्माण झाला की खरंच असं झालंय की या महायुती सरकारने या महाराष्ट्रामध्ये एवढ्या अशा कोणत्या गोष्टी केल्यात की त्याच्यामुळे यांना एवढा मोठा सक्सेस मिळतोय किंवा एवढं मोठं यश मिळतंय आणि महाराष्ट्रातील तमाम जनता याबद्दल सांगशंग आहे. मित्रांनो, चोरी करणारा माणूस सुद्धा चोरी करताना डाका टाकत नाही, पाकिट मारणारा डाका टाकत नाही, परंतु आत्ता जर बघितलं तर विधानसभेवरती महायुती सरकारने महाराष्ट्रातील जनतेच्या मतावर डाका टाकलाय अशी परिस्थिती आहे. आणि त्याला पुढे जर आणायचा प्रयत्न केला असेल किंवा तो जर झाकून ठेवायचा असेल, म्हणजे आपण केलेली पापं जर झाकून ठेवायची असतील तर यांनी लाडकी बहीण योजना पुढे आणली आणि तिचा एवढा गवगवा केलाय की साडेतीन टक्के मतं या महाराष्ट्रामध्ये वाढली असं मतदानाची टक्केवारी सांगते. आणि म्हणून महायुतीच्या लोकांना एवढं मतदान मिळाले की यांना एवढं घवघवीत यश मिळाले, म्हणजे ती दोनशे तीस जागा यांना मिळाल्यात. आणि बाकीचे जर बघितले तर सेहेचाळीस जागा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची यांना फक्त सेहेचाळीस जागावर समाधान मानावं लागले. हे जर चित्र बघितलं तर मित्रांनो एवढंच म्हणावं वाटतं की महायुतीमध्ये असलेल्या तीनही या मंडळींनी, मग ते देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, यांनी काय केलंय तर लाडक्या बहिणीच्या नावाने स्वतःची पापे खपवलीत असं म्हणावं लागेल किंवा लपवलीत. आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलेला आहे मित्रांनो. म्हणून मी असं म्हटलंय, भावांची पापे लाडक्या बहिणीच्या नावे खपवली किंवा लपवली तुम्ही असं म्हणा, आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि मित्रांनो, मी जे हे म्हणतोय हे तुम्हाला पटतंय का? कारण महाराष्ट्र आज जर बघितला तर या महाराष्ट्र सुन्न झालेला आहे. महायुतीमध्ये असलेल्या मंडळींनी सच्चाईच्या मार्गाने किंवा लोकशाही प्रधान जो देश आहे आपला, लोकशाही प्रधान किंवा फुले शाहू आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे याच्या नीतिमत्तेला धरून कुठलंच काम केलेलं नाही. असं असताना सुद्धा जर महाराष्ट्रातील जनता किंवा महाराष्ट्रामध्ये असलेली लाडकी बहीण जर यांना एवढं घवघवीत यश देत असेल तर हे मात्र अतिशय डोक्याला सुन्न करणार आहे. आणि मग त्याला सपोर्टिव्ह म्हणून की काय, लाडकी बहीण जे काही तिला पैसे मिळाले दोन तीन हजार, ते दाखवत असताना त्यांचे व्हिडिओ कसे व्हायरल होत आहेत, अतिशय भ्रमिक कल्पना करून ते व्हिडिओ टाकले जात आहेत. शेतामध्ये काम करत असलेल्या महिला, त्यांना जे काही दीड हजार मिळालेले आहेत महिन्याला, त्या किती मोठ्या आविर्भावाने आमचा भाऊ निवडून आला म्हणून आनंदाने नाचतायत हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि आणि पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या जनतेला भ्रमित करण्याचं काम करतायत असंच मला यातून दिसतंय. कारण महाराष्ट्राची वस्तुस्थिती तशी नाहीये, परंतु निकाल लागलाय. जो काही मंडळी आज या राजकीय पक्ष आहेत, मग शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल, शिवसेना उद्धव ठाकरेंची असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, ही सर्व किंवा छोटे छोटे जे घटक पक्ष आहेत यांना तर त्यांनी पुढे कुठे येऊच नये अशी तरतूद करून ठेवली, असं या महाविकास आघाडीच्या मंडळींनी काम करून ठेवलंय, असंच या सर्व निकालातून दिसतंय. आणि हा निकाल मात्र कोणत्याही महाराष्ट्रीय माणसाला अंधभक्त सोडून कोणालाही मान्य होताना दिसत नाही, अशीच चर्चा या महाराष्ट्रामध्ये सध्या दिसते. आणि हे जर पाहिलं तर माझ्यासारख्या माणसाला एवढंच वाटतं की भावांची पापे बहिणीच्या नावे खपवली किंवा मी तुम्ही लपवली असं म्हणा, आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. मित्रांनो, तुम्ही माझ्या या मताशी सहमत आहात का? मी जे म्हणतोय हे जर तुम्हाला पटत असेल, हे जर तुम्हाला खरं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि या मंडळींनी म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये असलेल्या या तीन मंडळींनी स्वतःची केलेली करणी कूटनीती बहिणीच्या नावावर म्हणजेच लाडक्या बहिणीच्या नावावर खपवली किंवा लपवली, त्याच्या आड लपवली, असं माझं शंभर टक्के मत आहे. तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा, एवढंच म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.